हो। वेगळी खुशी तुमच्या बरोबर आहे कसं असतं दादांनी अहोरात्र काम केलेलं आहे विकास केलेला आहे असं उगीच भावनिक याच्यावर मतदान होत नसतं आमदारकी हे पदच मुळात खूप जबाबदारीचं आहे आता तुम्हाला काय वाटतं दादा निवडून आले मोठी जबाबदारी आणि ते सोपं नाहीये त्यामुळे ते असं भावणे बिवणेवर ह्या गोष्टी नाही होत असा खोटारडेपणा होत नाही पण माझी एक विनंती आहे बरं का आता दादा निवडून आलेले आहे बाकीचे जे लोक काही कोणाला राग असेल रोष असेल जे हे घाणेरड्या पद्धतीचं असं काही गोष्टी झालेल्या आहेत तर माझं म्हणणं एवढंच आहे तालुका सगळा आपलाच आहे सगळ्यांनी एकत्र मिळून कामं करा कोणाचा राग राग करू नका आमदार की ह्या फक्त चार दिवसाच्या आहेत सरत आता काय कायम मरेस्तोवर आमदार राहणार नाही नंतर नंतरची पिढी येईल त्या पिढीने पण तुमच्याकडून काही शिकलं पाहिजे जे ह्या पद्धतीने गोष्टी झाल्या ते इथून पुढे बोल नाही एवढंच माझं म्हणणं आहे आणि जनतेचे मी खूप आभार प्रचारादरम्यान खर तर दादांना बदल करण्याचा देखील पुरेपूर प्रयत्न झाला तुम्ही मात्र त्याला सडेतोड उत्तर दिलं कसं आहे दादा ज्या गोष्टी खोट्या आहेत त्या खोट्या आहेत विकास एवढा मोठा झाला आहे काहीच बोलायचं नसल्यावर काहीतरी राजकारण करून उपयोग नाही आणि मुळातच हे तुम्ही विकासाच्या गोष्टींवर बोलू शकता तुम्ही कामाच्या गोष्टींवर बोलू शकता म्हणजे तुम्ही जो काय आहे जी आमदारकी आहे ती मुळातच विकासाची आहे त्याच्यावर बोलण्यापेक्षा खूप खालच्या पातळीवर गेलेलं हे योग्य नाही झाले पण आता ठीक आहे जे केलंय ते केलंय ते काय आता तुम्ही भरून काढू शकणार नाही आणि आम्हीही ते कधी विसरू शकणार नाही पण मतदारांना काढलंच काही दोन्ही बाजूनी दिग्गज नेते होते युतीच्या बाजूनी आघाडीच्या बाजूनी दादांच्या बाजूने मात्र बाळासाहेब दांगट किंवा सुरज भाऊ यांच्यासारखे दोनच चेहरे होते तरी देखील सर्वसामान्य जनतेने भरभरून प्रेम दिले हो सर्वसामान्य जनतेचेच आमचा काही विजय नाही ना। आपल्या हेमंताताई आहेत आदरणीय बाळासाहेब दांगट आहेत आपल्या पाठीमागे फार काही नेते नव्हते पण गुरुंसारखे आशीर्वाद देणारे ह्या दोन व्यक्ती होत्या आणि त्या ते स्वतः पण इमानदार आहेत दादा स्वतः पण इमानदार आहेत मी म्हटलं पण होतं की काय योगायोग बघा ना कोणी आलं नाही पण साहेब आणि दादा हे एकाच विचारांची माणसं एकत्र आली त्या लढाईमध्ये आणि जनता पण एकत्र येऊन एकवटून हा दादांचा विजय झाला आणि दादा पुन्हा एकदा आमदार झाले खऱ्या अर्थाने मीही दादांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी जुन्नरच्या तालुक्याच्या विकासासाठी जे काही विजन आहे ह्या देवाच्या चरणी मी प्रार्थना करते ते विजन लवकरात लवकर पूर्ण हो